जीव मुठीत घेऊन चढणारी उतरणारी महिला सर्वांची काळजी घेते, पण तिच्या काळजीचं काय? नेमकं तिला काय वाटतं? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
मढजेट्टी रस्त्यावर जीवघेण्या लोखंडी सळ्यांचा सुळसुळाट, नागरिकांचा जीव धोक्यात. नमस्कार, मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. मढजेट्टी पासून मढभाटी मालाडच्या दिशेने रोज लाखो प्रवासी विद्यार्थी प्रवास करीत असतात. नुकतेच या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण एस कुमार ग्रुप तसेच सिद्धी कुमार इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या ठेकेदारामार्फत करण्यात आले असून यांनी केलेल्या कामाबद्दल स्थानिक नागरिकांच्या अगोदरपासूनच अनेक तक्रारी येत असून यातच मढजेट्टी समोर रस्त्याचे काम पूर्ण होऊन आठवडा झाला असून तरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य तसेच धोकादायक लोखंडी सळ्या या ठेवण्यात आल्या आहेत. यात लहान मुलं, वयोवृद्ध, बाईक सवार यांना अडथळा निर्माण करीत असून त्यापासून जीवाला धोका देखील निर्माण होत आहे. कुठेतरी या ठेकेदारांना महानगरपालिका प्रशासन पाठबळ देत असल्याची चर्चा जोरदार आहे. बातमी पाहून तरी प्रशासन ठेकेदारावरती कडक कारवाई करेल अशी अपेक्षा आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.